मिलिनिंग संतोष डहाटे यांना बोलण्याची संधी दिली जाईल व हो त्यांचा सगळा उल्लेख मी अधिकारी केलेला आहे अकोला पूर्वचे सगळे उमेदवार ज्ञानेश्वर सुलतानी आणि मोर्तुजापूर मतदारसंघातील उमेदवार सुगत वाघमारे यांच्या प्रचाराच्या निमित्ताने मी आपल्यासोबत या ठिकाणी उपस्थित आहे जिल्ह्याचा ज्या प्रतिनिधी विकास झाला पाहिजे तो प्रतिनिधी विकास या ठिकाणी आपल्या बाजूला अमरावती आहे अमरावतीचा सरळ झपाट्याने विकास आणि त्याच सगळ्यात मोठ कारण कि तिथले असणारे आमदार जे आहेत ते आमदार आपल्या भागाचा विकास कसा होतो त्याच दृष्टीने त्या ठिकाणी पाहतात मूर्तिजापूर मधले आमदार असतील किंवा असा पूर्व मधले आमदार असतील प्रश्नावरती विधानसभेमध्ये प्रश्न विचारले हा एक संशोधनाचा भाग आहे असून त्या ठिकाणी अविकसित राहण्याचं कारण या ठिकाणी एकच आहे त्या ठिकाणी मानतो तो म्हणजे <मुंझे? laughs> करा मतदार आपलं बांधलेलं आहे जाईल कुठे आपल्याशिवाय अत्यंत नाही आपल्याला मतदान दिल्याशिवाय राहणार नाही अशी असताना परिस्थिती मी <laughs> पूर्वच्या आमदाराला विनंती करतो सावरकरांना विनंती करतो की जो खासदारकीचा फंड आहे तो खासदारकीचा फंड तुम्ही कोणाकोणाला वाटला आणि कोणाकोणाला दिला त्याची जर नावं असताना आधी चांगलं होईल असं मी त्या ठिकाणी मान व्यक्तिगत ठिकाणी कधी करत नाही परंतु ती यादी आली <प्रेणा> की आपल्याला लक्षात येईल की नात्या मोठ्याच्या पलीकडे कोणालाच मदत झाली नाही अशी असणारी आम्ही असं म्हणून की थोडंफार आम्ही सरकारला फसवलं कशासाठी फसवलं होत शेतकरी आपल्या शेतामध्ये नीट <प्रेणा> म्हणतो वीर मातीच परीक्षण पश्चिम महाराष्ट्रातल्या मातीचं परीक्षण वेगळं आहे आणि विदर्भातल्या मातीचं परीक्षण वेगळं विदर्भातल्या मातीचं परीक्षण असं आहे की आपण सात फूट ऐंशी फूट खाली जरी गेलो तरी दगड लागत नाही अशी असताना पण पश्चिम महाराष्ट्रामध्ये दहा फूट गेला पंधरा फूट गेला तर दगड लागतो अशी असताना परिस्थिती असताना शास्त्राला फसवलं होतो त्या समितीमध्ये मी पण होतो आणि विहिरीला जे पैसे येतात शेतकऱ्याला त्याचे <laughs> ते पंधरा हजार रुपये शेतकरी सहज आपल्याकडे जमा केला मी असं रणबीर सावरकरांना विचारतो की विद्वान आहे आमच्यापेक्षा विद्वान आहेत ते प्रचंड विद्वान आहे <laughs> त्याची प्रचंड विद्वानता त्यांनी असताना सभागृहामध्ये <laughs> आणि ते सभागृहामध्ये दाखवल्यानंतर त्यांनी शासन देणारे शासन ज्या निधी विदर्भामध्ये देतात त्या कमी करता येतील याची त्यांनी आणि म्हणून आपण बघत असाल की तीन वर्षापूर्वी तीन वर्षापूर्वी विधीला मिळणारा पैसा नाता मिळणारा पैसा याच्यामध्ये तीस टक्क्याची कपात झाली अशी असणारी परिस्थिती आहे ही देण्याची असेल पण रणवीर सावरकरांची देण आहे हे आपण असं लक्षात घ्या त्यांच्या विद्वत्तेची देण आहे शेतकऱ्याला दोन चार रुपये जास्ती दिले नाहीतरी कॉन्ट्रॅक्टर सोडत होता आमदार सोडत होता खासदार सोडत होता अशी परिस्थिती आहे शेतकऱ्यांनी थोडी जास्त घेतली तर काय फरक पडतो परंतु शेतकऱ्यांचं नुकसान झालं नाही या ठिकाणी माहीत आम्ही शेतकऱ्यांची नेते म्हणतो हमीन जायच पण विधानसभेमध्ये आम्ही भावाचा कायदा झाला पाहिजे याच्यासाठी आम्ही आग्रह आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या आपण हे दोन्ही उमेदवार निवडून द्या शासन कोणाचंही असो हा भावाचा कायदा झाल्याशिवाय राहणार नाही आपण असा पाहिलं बाजारामध्ये पाचशे रुपये कमी भावाने वाटे शिकत घेतले जाते आणि दीड हजार ते दोन हजाराप्रमाणे सोयाबीन स्वस्त विकत घेतला जातोय आणि भावाचा कायदा असतात आणि व्यापाराला तिथं दंडात्मक कारवाई असेल की तू जर दिलेल्या भावापेक्षा कमी त्या ठिकाणी राहणार असेल तर तुला पाच वर्षाची शिक्षा होणार आहे कुठला व्यापारी कमी कमी भावामध्ये विकत घेणार आहे तीन जेलमध्ये आहे भावाचा फायदा झाल्याशिवाय शेतकऱ्यांची परिस्थिती बदलणार नाही हे आपण असा लक्षात बोलण्यासारखं दरम्यान असं उमेदवार आपल्यापुढे त्या ठिकाणी मांडत राहतो खरंच अतिविद्वान असते तर त्यांनी काचा प्रश्न हा लोकसभेत आपण असताना विधानसभेत कच्छी देशांकडून घेतोय आखाती देशांकडून घेतोय त्याचा असताना बिल एक लाख पंच्याऐंशी हजार त्याच बिल एक लाख पंच्याऐंशी हजार आहे आणि हे एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी आपण जो कापूस आपले तो उत्पादन होतो अकोला असेल यवतमाळ असेल महाराष्ट्र असेल महाराष्ट्राच्या बाहेर असेल तो कापूस उत्पादन होतो आणि जो कापूस एक्सपोर्ट होतो त्याच्यातून आपण असा एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी कमवतो आणि त्यामुळे आपण असं हे बिल देऊ शकतो अशी असणारी परिस्थिती आहे खऱ्या अर्थाने आमदार आणि खासदार शेतकऱ्याच्या बाजूने असतात तर त्यांनी तेच सांगितलं असत की पाचशे रुपये तुम्हाला बोनस द्यायला काय जाते पाचशे रुपये प्रति क्विंटल इतिहास शेतकऱ्याला बोनस देण्यामध्ये का जात हाच कापूस उत्पादक शेतकरी जो आहे तो देशाला एक लाख पंच्याऐंशी हजार कोटी परकीय चलन कमवून देतो अशी असणारी परिस्थिती आहे आणि पाचशे प्रति क्विंटल व्याज जर झाला महाराष्ट्राला तर फक्त पाच हजार कोटीचा बर्डन येत पाच हजार कोटीचा शासावरती भोजा येतो अशी असणारी परिस्थिती आणि मला आपण Jatina mantan mela rasal termaatis makan rakyat overlap saja, tetapi tidak istimewa. Maka aspek ini sangat penting. Karena mantan mela rasal, pks mantan mela rasal, karena ketika mantan mela rasal, pks mantan mela rasal, karena pns yang terlaksana akan apalagi mutar ke relasi yang जातीला ज्यावेळेस स्वाध्यान देतो त्यावेळेस निवडून आलेला अन्न मला काय म्हणतो चिंता करू नका मी सुद्धा अरे म्हटलं अरे काय करायचं की नाही करायचं काय करण्याची गरज नाही का मतदार महा जातीसाठी माती खायला त्या जातीची त्याला सत्ता पाहिजे त्याला थोडी त्याचे प्रश्न सुटलेले पाहिजे

त्याला आता फार मोठी चिंता पडली काय चिंता पडली आणि म्हणून मी लातूरचे असायला जाहीर सभेमध्ये असं म्हणाल बत्तीस संघ असे महाराष्ट्रातले बत्तीस मतदारसंघ असे आहे की या बत्तीस पंचार एका बाजूला एकनाथ शिंदेचा उमेदवार आहे आणि दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरेंचा उमेदवार म्हणजे या दोन्ही आघाड्या या दोन्ही आघाड्यांमधले उमेदवार एक एकनाथ शिंदे किंवा उद्धव ठाकरे असे चांगले सामने आहे आणि त्यांच्या समोर असताना असल्याला मुस्लिम समाजाला ही जाणीव असेल की नीतूर शर्मा नावाची महिला होती इथली मम्म पैगंबर संदर्भात अनाप समाज वक्तव्य केलं देशभर

कुठलाच कायदा नाहीये की गा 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 गा। जो आम्ही लावून बहुजन आधी पुढे आलो कपिल पाटील नावाचे असणारे विधान परिषदेचे आमदार त्यांच्या मार्फत मोहम्मद पैगंबरांचं बिल आम्ही असताना पेश करण्यात आलं इंट्रोड्यूस करण्यात आलं आणि त्याच्यामध्ये आवदान करण्यात आलं याला असेल मोहम्मद पैगंबर असेल किंवा इतर कुठले धर्मातले देव देवता असेल त्यांच्याबद्दल असा कोणी वाईट सात वर्षाची सदर उलमांच्या बैठका चाललेल्या आहेत बोलवींच्या बैठका चाललेल्या आहेत तर लातूरच्या असल्या सभेमध्ये मी असं म्हणाल ह्या बत्तीस जागा कि ज्याच्यामध्ये एकनाथ शिंदे भारतीय जनता पक्षाबरोबर आहे आणि म्हणून मुसलमान मतदान करू शकता दुसऱ्या बाजूला उद्धव ठाकरे आहेत की जन सभेमध्ये सांगतात आहे की बाबरी मशीद शहाजत जे आहे ते आमच्या शिवसेनेकांनी त्या ठिकाणी लोकसभेमध्ये भरभरून मुसलमानाने मतदान केलं केल्यानंतर सुद्धा आताही त्यांची भाषा तीच आहे की बाबरी मशीद आम्ही पाहिली म्हणून आणि अशा पाषे होती आम्ही असं म्हणाल की मागच्या पाच वर्षावर टिपू सुलतानचा प्रश्न असेल प्रश्न आहे वंचित बहुजन आघाडी मुस्लिम समाजाबरोबर उभी राहिली अशी परिस्थिती आहे वंचित बहुजन आघाडी ही जर औरंगजेबच्या कलावती गेली नसते आणि चालत चढवली नसती मुस्लिम मुस्लिमपूर्व झेल वगैरे झालेले असते आणि दंगली झालेली आठवा झेलमध्ये जाणार दंगली थांबवण्याची आठवडा आम्ही आज बोलली नाही गाजी का म्हणतोय या बत्तीस साधांवरती आम्हाला

Kongresyon Müslümanlarca Paya Halkı Vali.